गुजरातच्या कच्छमध्ये संशयित ड्रोन हस्तगत. भारत pakistan सीमेवरील गावात सापडला ड्रोन. हाय टेन्शन वायरला धडकल्यानं ड्रोनचा स्फोट. हा ड्रोन पाकिस्तानातून आल्याचा संशय व्यक्त. अमृतसर जवळच्या जेठुवाल गावात रात्री पाकिस्तानी रॉकेट पडलं. भारतीय सैन्यानं ताब्यात घेतले रॉकेटचे अवशेष. आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ पडलं पाकिस्तानी रॉकेट. अमृतसर जवळच्या जेठुवाल गावातही रॉकेटचे अवशेष सापडले. भारतीय सैन्यानं ताब्यात घेतले पाकिस्तानी रॉकेटचे अवशेष. jammu kashmir च्या पूंछ परिसरात घाबरलेल्या पाकिस्तानकडून वारंवार गोळीबार. गोळीबारामुळे गुरुद्वारा परिसरात काही प्रमाणात नुकसान. पाकिस्तानातील लाहोरमध्ये स्फोट झाल्याची माहिती. वॉल्टन एअरफील्ड परिसरात स्फोट. या स्फोटानंतर लाहोरमध्ये गोंधळाची स्थिती. स्फोटानंतर सायरन देखील वाजले. लाहोरमध्ये नोटीस टू एअर मिशन जारी. सीमेवर पाकिस्तानकडून युद्धसामग्री आणि रणगाडेही तैनात. पाकिस्तानकडून ताबारेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर जमवाजमव. पाकिस्तानी सैनिकांकडून दहशतवाद्यांची अंत्ययात्रा जात असताना सलामी. बहावलपूरमध्ये रुग्णवाहिकेतून दहशतवाद्यांचे मृतदेह अंत्यविधीसाठी नेले जात असताना पाकिस्तानी सैनिकांकडून सलामी. पाकिस्तानातील मुरिदके फुटबॉल स्टेडियममध्ये दहशतवाद्यांचा जनाजा. दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला पाकिस्तानी सैन्य, पोलीस अधिकारी यांचीही उपस्थिती. व्हिडिओ समोर. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेल्या खालिद मुदस्सीर या लष्कराच्या कमांडरला पाकिस्तानी सेनेकडून गार्ड ऑफ ऑनर. नमाज ए जनाजामध्ये पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्लाचा मुलगा देखील उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेल्या पाकिस्तानमधील दहशतवादाचा बालेकिल्ला नष्ट करण्यासाठी ब्राह्मोसचा वापर, इस्रायलकडून घेतलेल्या ड्रोनचाही वापर केल्याची माहिती. स्पाइस 2000 बॉम्बने जैश, लष्कर आणि हिजबुल्लाचे तळही उद्ध्वस्त. भारताच्या हल्ल्यानंतर बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त. बेचिराग झालेल्या मुख्यालयाचे एक्सक्लुझिव्ह फोटो ABP माझाच्या हाती. पाकिस्तानातील ज्या भागात operation sindoor पार पडलं त्या भागातील सॅटेलाइट इमेजेस समोर. बागलपूरच्या जामिया मशीद परिसरात हल्ल्याआधीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य समोर. पाकिस्तानमध्ये झालेल्या नुकसानीचे फोटो समोर आलेत. मॅक्सार टेक्नॉलॉजीने घेतलेल्या सॅटेलाइट फोटोतून जैश ए मोहम्मदच्या तळाचं झालेलं नुकसान आणि मुरिदके शहरातील नुकसानातून भारताचं यश उघडकीस आलंय. operation sindoor नंतर संपूर्ण पाकिस्तानात प्रचंड घबराट. इस्लामाबाद, लाहोरमध्ये रात्रभर ब्लॅकआउट. रावळपिंडी, कराचीतही रात्रभर ब्लॅकआउट. पाकिस्तानात एबीपी न्यूजचं फेसबुक पेज ब्लॉक. पाकिस्तानी जनतेपर्यंत सत्य पोहोचू नये यासाठी पाकिस्तानचा रडीचा डाव. पाकिस्तानी सरकारनं केलं फेसबुक पेज ब्लॉक.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये बैठक. पाकिस्तानकडून केल्या जात असलेल्या कुरापतीबाबत दोघांमध्ये 50 मिनिटं चर्चा. ऑपरेशन सिंदूरच्या ट्रेडमार्कसाठी रिलायन्स आणि मुकेश अग्रवाल यांच्या स्पर्धा. रिलायन्स इंडस्ट्री आणि मुकेश अग्रवाल यांच्याकडून 7 मे रोजी ऑपरेशन सिंदूरच्या ट्रेडमार्कसाठी अर्ज केल्याची माहिती. मुरिदकेमध्ये भारताने 4 मिनिटात केले 10 स्ट्राईक्स. मुरिदकेच्या पाकिस्तानी उपायुक्तांचा दावा. मुरिदकेमधील 4 सरकारी इमारती उद्ध्वस्त केल्याचा देखील दावा. पाकिस्तानातील मुरिदकेमध्ये भारतानं केलेल्या मिसाईल हल्ल्यानंतर मोठं नुकसान. दहशतवाद्यांचे अनेक तळ, सरकारी कार्यालयं तसंच अनेक इमारती जमीनदोस्त झाल्याचे दृश्य समोर. सलग दुसऱ्या दिवशी तंगदार सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार. पाकनं केलेल्या गोळीबारामुळे अनेक घरांचं नुकसान. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा सीमेवर सतत गोळीबार सुरू. रात्रभर पाकिस्तानी तोफांचा एलओसीवर गोळीबार. भारताचंही पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर. पाकिस्तानकडून भारताच्या पूंछमधल्या नागरी वस्त्यांवर हल्ले. पाकच्या गोळीबारात भारताच्या 15 नागरिकांचा मृत्यू. लष्कराला प्रत्युत्तर देणं कठीण होत असल्यानं पाकचे गावांवर हल्ले. पाकिस्तानने सीमेवरील गावं रिकामी करण्यास केली सुरुवात. एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेलगतची गावं रिकामी करण्यास सुरुवात. सियालकोट छाम सेक्टरमधील गावं पाकिस्तानकडून रिकामी. सीमावर्ती भागात पाकनं केलेल्या गोळीबारात घरांचं मोठं नुकसान. सीमावर्ती भागात 80% घरांना टाळे. पाकच्या गोळीबारानंतर भारतातील गावकऱ्यांचं स्थलांतर. जखमींना लुधियाना, अमृतसरच्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. पाकिस्तानावर स्ट्राईकनंतर महाराष्ट्राला अलर्ट देण्यात आलाय. राज्यातील प्रमुख धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळांसाठी अलर्ट. संवेदनशील ठिकाणांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय. पाकवर केलेल्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याची ताकद जगाला दिसली. संजय राऊतांकडून भारतीय सैन्याचं अभिनंदन. नापाक पाकिस्तानकडून सीमा भागात गोळीबार, राऊतांचं वक्तव्य. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला चोख उत्तर दिलं. या हल्ल्यात पाकिस्तानच्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला झळही पोहोचली नाही. खासदार अमर काळेंची ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात विशेष पूजा आणि आरतीचं आयोजन. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सिद्धिविनायक मंदिरात विशेष आरती करण्यात आली. नागपूर विमानतळावर घेण्यात आलं मॉकड्रिल. विमानतळावर सायरन वाजल्यानंतर आत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढलं. हल्ला झाल्यावर काय काळजी घ्यायची याबाबत CISF कडून मार्गदर्शन करण्यात आलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.